कुठे डिनरचे आयोजन केले जात होते तर कुठे फोटो सेशन चालू होतं. जेव्हा वराची आई वधूवरांना भेटण्यासाठी स्टेजवर आली तेव्हा वराने पुढे जाऊन आईला मिठी मारली आणि आईसोबत फोटो काढायला फोटोग्राफरला बोलवले. वधूला वराची आई अजिबात आवडायची नाही आणि वधूला हे अजिबात आवडले नाही की वराने आपल्या आईला तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी असे बोलवले. वधूने वराला सांगितले की मला तुझी आई अजिबात आवडत नाही, ती खूप घाणेरडी आहे, तिला पटकन स्टेजवरून खाली उतरव. माझे मित्र आणि नातेवाईक बघ कसे आमच्यावर हसत आहेत आणि लक्षात ठेव, बिदाईच्या आधी तुझ्या आईसाठी वृद्धाश्रमाची व्यवस्था कर, कारण मी तिच्यासोबत अजिबात राहू शकणार नाही, कारण ती माझ्या स्टेटसमध्ये बसत नाही. ती एक अशिक्षित आणि दिसायला खूप घाणेरडी आहे. वराचे त्याच्या आईवर खूप प्रेम होते, त्यामुळे वधूचे बोलणे ऐकून तो आश्चर्यचकित झाला आणि त्याने एक निर्णय घेतला. माईक हातात घेऊन तो जोरात घोषणा करू लागला, मला माझी आई विकायची आहे, माझी आई कोणी विकत घेईल का? त्याने तीनदा अशी घोषणा केली. संपूर्ण हॉलमध्ये एकच गोंधळ झाला. कोणालाही काही समजत नव्हतं की शेवटी काय होतं इथे आणि नवरदेव अशा घोषणा का करत आहे. त्यानंतर वराने माईक जमिनीवर फेकला आणि आईला मिठी मारून रडू लागला आणि म्हणाला की माझी आई खूप अनमोल आहे, तीच माझं सर्वस्व आहे, कोणीही तिची किंमत ठरवू शकत नाही. माझ्या आईने मला खूप लाडाने वाढवलं आहे. तिच्या स्वतःच्या सर्व इच्छा मारून तिने माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या आहे आणि आज जेव्हा मी या लायक झालो की मी माझ्या आईच्या इच्छा पूर्ण करू शकेल तेव्हा तू म्हणतेस की आईला वृद्धाश्रमात पाठव. मी कुठल्याच किमतीवर माझ्या आईला सोडू शकत नाही. मी सर्वांसमोर जाहीर करतो की मला माझी बायको अजिबात आवडत नाही. माझ्या आईसाठी असे वाईट शब्द बोलणारी गर्विष्ठ पत्नी मला नको आहे, म्हणून मी तुला घटस्फोट देतो. मी माझे आयुष्य अशा लोकांसोबत घालवू शकत नाही. एक गर्विष्ठ स्त्री जिच्या मनात माझ्या आईबद्दल आदर नाही. तू माझ्या आईची सेवा करावीस अशी अपेक्षा नव्हती, पण निदान तू माझ्या आईचा आदर करू शकली असतीस. तुझ्यामुळे माझ्या आईचा सार्वजनिकपणे अपमान व्हावा असे मला वाटत नाही. त्यामुळे आतापासून तुझा आणि माझा मार्ग वेगळा आहे. हॉलमधल्या सर्वांनाच आश्चर्य वाटले की लग्नाच्या दिवशीच वराने आपल्या आईसाठी पत्नीला घटस्फोट दिला. कथा इथे संपत नाही. हॉलमध्ये उपस्थित असलेल्या एका व्यक्तीला मुलाचे विधान आवडले की तो आपल्या आईवर किती प्रेम करतो आणि तिचा आदर करतो की कोणीही तिच्याविरुद्ध बोललेले वाईट शब्द तो ऐकू शकत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीने लगेच घोषणा केली, या मंडपात मी माझ्या मुलीचे लग्न या मुलाशी लावणार आहे, कारण जो आपल्या आईवर खूप प्रेम करतो तो खूप चांगला आणि प्रामाणिक मुलगा नक्कीच असणार, त्यापेक्षा चांगला कोणी असूच शकत नाही. त्याच मंडपात मुलाचे लग्न झाले आणि तो पत्नी आणि आईसोबत आनंदी जीवन जगू लागला.